नमस्कार, बातमीपत्र आहे तुळजापूर डेपोचं आणि व्यथा सांगतोय ST चालक, ST वाहक. मुंबई इंदापूर तुळजापूरला जाणारी ST bus मुंबईवरनं तुळजापूरला येत असताना बार्शी तुळजापूर रोडवरील गौडगावमध्ये सकाळी 7च्या सुमारास बंद पडली आणि सकाळी 7च्या सुमारास वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन करून सांगितलं असता तेथील तातडीची मदत जी येणार होती ती मदत येते सायंकाळी 6 वाजता. जर एखादी ST वाटेत जर फेल झाली तर ST डेपोमध्ये फोन केल्यानंतर त्यांची जी माणसं असतात की मेकॅनिकल असतो तो किती वाजता येतो? 6 वाजता येतो. आणि त्याचीच व्यथा या वाहन चालकानं, ह्या ST चालकानं मांडलेली आहे. प्रतिनिधी राहुल गुरव, DR news.
मी अशोक नरवडे, तुळजापूर डेपो आगारामध्ये चालक या पदावर काम करीत आहे. मी तुळजापूर मुंबई गाडी घेऊन गेलो होतो आणि
कधी घेऊन गेला तो?
परवा दिवशी.
परवा दिवशी गेला होता.
हो.
मग तिकडून परत कधी आला इकडं?
काल रात्री संध्याकाळी 7 वाजता मुंबई सेंटरमधून निघालो होतो.
बरं, हां.
तिथं तुळजापूरच्या जवळ आल्यानंतर गौडगाव गावात तिथं सोसायटीपाशी गाडीचा जॉईंट तुटून गाडी बंद पडली.
किती वाजता गाडी बंद पडली तू गौडगावमध्ये गाडी तुमची?
साधारण 6:45ला बंद पडली. सकाळी जॉईंट तुटला होता गाडीचा.
हां, मग गाडीतल्या लोकांची ॲडजस्टमेंट करून दिली म्हणा तुम्ही?
हां, सगळ्या प्रवाशाची सोय करून प्रवासी बसून पाठवून दिले.
हां, मग तुमच्याकडं ते त्यांची गाडी कधी आली, डेपोची गाडी कधी आली रिपेरिंगसाठी म्हणा किंवा तुमच्यासाठी म्हणा?
रिपेरिंगची गाडी संध्याकाळी 6:30ला आता तुमच्या समोरच आली गाडी.
हां, आता आता गाडी आली?
हो, आता.
म्हणजे तुम्ही सकाळी 7:30ला सांगितलेली ती गाडी आता आली?
हां, आणि दुपारी त्यांनी 2 मेकॅनिकल पाठवून दिले होते. ती काढून, ती जॉईंट काढून दुरुस्तीसाठी त्यांनी पाठवला होता.
मग सकाळपासून तुम्ही इथं जाऊ का?
हो, इथंच आहे, एकटाच आहे.
बरं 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 बरं. दुसरं कोण सोबत तुमच्या त्या महाम डेपोतलं कोण आलं का नाही तुळजापूरला?
काय नाही, त्यांनी आले मेकॅनिकल, त्यांचं टायमिंग संपलं, त्यांनी निघून गेले.
हां, म्हणजे आलती लोक त्यांच्या टायमिंग संपली, ते निघून गेली.
हो, निघून गेले.
पण सकाळी 7 वाजेपासून तुम्ही इथंच आहेत?
हो, इथंच आहे सकाळी 7 वाजल्यापासून.
बरं बरं. तुमच्या वरिष्ठांना काय फोन केला का ना तुम्ही?
हो, त्यांना सूचना दिली होती. सूचना दिल्यानंतर एक 4-5 तासांनी माणसं आले.
सूचना दिल्यावर 4-5 तासांना आली?
हो.
हां, मग काय म्हणणं काय तुमचं मला सांगा, काय तुम्हाला त्रास होतोय काय नेमका?
ही का ना त्रासच आहे. आता सुट्टीला सकाळी उतरायचं ते संध्याकाळी आता 7 वाजता काम झाल्यानंतर आता इथून 7च्या पुढे ज्यावेळेस जाईल त्यावेळेस जाईल.
हां, आता तुमची दुसरी कधी ड्युटी परत?
आता उद्या माझी सुट्टी आहे, आता सुट्टीला उतरासाठी असते ही.
हां हां, बरं बरं बरं.
सकाळी जी उतरायचं ती आता संध्याकाळी
मग डेपोतनं काय तुम्हाला वेळेवर टायमिंगला काय गाड्या येत नाही त्या का?
नाही नाही नाही, वेळेवर काहीच नाही.
हां.
नाहक त्रास होतो.
बरं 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 अजून काय?
सामान नसल्यामुळं ही सगळ्या गोष्टी अडचणीच आहेत STच्या, सगळ्याला माहितीच आहे त्या सगळ्याला.
विचार करण्यासारखी गोष्ट आहे म्हणलं, तुमची गाडी सकाळी 7 वाजता ते फेल झाले आणि आत्ता गाडी आली तुमची.
हो ना.
6, 6:30 वाजता.
6:30ला.
मग सकाळपासून तुम्ही इथे एकटंच आहेत?
हा, एकटाच आहे इथं.
डेपो मॅनेजर कोण आहे तुमचा?
शिंदे साहेब आहेत.
हां, त्यांना फोन केला, त्यांचं काय उत्तर आलं?
त्यांना नाही, त्यांच्या खाल सुपरवायझरला ही सगळ्याला बाकीच्याला म्हणजे यांत्रिक विभागाला सगळ्याला कळून सांगितलं होतं.
यांत्रिक विभागाचं लवकर कोण आलेलं नाही तुमच्याकडे, 5-6 तासानंतर आली.
हो, 5-6 तासाने आले.
मग असा त्रास तुम्हाला आता होतोय का पहिल्यापासून असंच आहे?
नाही, सगळीकडे राज्यात असला तर ही सगळे एकटा एका डेपोपुरता मर्यादित प्रश्न नाही, तरी पूर्ण राज्यातला प्रश्न आहे.
हम्म, हम्म, हम्म. काय मागणी काय तुमची नेमकं सांगा बरं.
काय वेळ फोन केल्यानंतर तातडीनं मदत यावी, गाडी लवकर दुरुस्त होऊन लाईनवर जावी, प्रवाशाची सगळ्याची सोय व्हावी.
बरोबर बरोबर हां, म्हणजे तुमची मागणी एवढीच आहे ड्रायव्हर असल्यामुळे की जर काय अडचण आली गाडीला तर त्यांनी बी फोन केला का लगेच रिसीव्ह करावा, लवकर माणसं पाठवावी, गाडी रिपेअरिंग व्हावी लवकर, बरोबर आहे का?
तेवढा हाच एक. हो हो. हां हां, तेवढा एकमेव तेवढाच उद्देश, दुसरा काय.
आता मला सांगा, तुमची गाडी बरोबर रस्त्याच्या सेंटरला गाडी आहे, येणार जाण्या वाहनाचं कसं मग?
हो ना, त्याच्यामुळंच इथं थांबून सगळ्या येण्या जाणाऱ्या वाहनाला सगळ्याला हात करतो. एकटा असल्यामुळं पाठीमागच्या येणाऱ्या वाहनाला मीच हात करायचा, पुढून येणाऱ्या वाहनाला मीच हात करायचा.
आता गाडी खराब झाल्या, गाडी साईडला बी घेतली नाही तुम्ही, बरोबर आहे का?
हा, ती जॉईंट तुटल्यामुळं आता जागेवरच उभा राहिली ना ती, नाही गाडी पलटी होता होता सकाळी वाचली.
बरोबर आहे की ह्याच्यामुळे पण बाकीच्या वाहनाला त्रास आहेच की.
हो ना, इकडे रस्त्याचं काम चालू आहे, साईडला तुम्ही बघताय सगळं खड्डा आहे.
हम्म, हम्म.
आपल्या ह्या गाडीमुळे दुसरी एखादी गाडी खड्ड्यात जाईल किंवा समोरून येणारा किंवा पाठीमागून येणारा थडकण्याची शक्यता आहे, दुसरं काय.
बरोबर. नाव सांगा तुमचं परत एकदा.
मी अशोक भारत नरवडे, धामणगाव, बार्शी तालुका, जिल्हा सोलापूर.
बरं बरं. तुमची पल्ला कुठला ते कुठला असतो फक्त?
मला तुळजापूर ते मुंबई, मुंबई ते तुळजापूर.
बरं, म्हणजे लांबच्या रूटला तुम्ही आहात म्हणून विचारलं तुम्हाला मी.
हो हो, एक्सप्रेस, हो, एक्सप्रेसला असतो मी.
निदान तुमच्याकडे तर फोन, तुम्ही फोन केला तर त्यांचं काम आहे किंवा काळजीनं लवकर जाणं किंवा माणसं पाठवणं, बरोबर आहे का?
अपेक्षित आहे तसं, पण ती तसं म्हणजे होत नाही, तसं होत नाही.
होत नाही तसं. हां, बरं बरं बरं.